Janahit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची. कामगार विरोधी श्रमसंहितेच्या विरोधात तसेच कामगारांच्या नोकरीला कायदेशीर सुरक्षा, किमान वेतन आणि सामाजिक सुरक्षा मिळवून देण्यासाठी देशभरात 9 जुलै रोजी केंद्रीय कामगार संघटनाकडून देशव्यापी संप पुकारण्यात आला. या आंदोलनाचा भाग म्हणून सांगली जिल्ह्यातील MSMRA या वैद्यकीय प्रतिनिधींच्या संघटनामार्फत स्टेशन चौक, सांगली येथून जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी सांगली यांना कामगारांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. संपाचा प्रभाव सांगली जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात जाणवला. वैद्यकीय प्रतिनिधींच्या एकजुटीमुळे बंद कडकडीत पाळण्यात आला आणि तो पूर्णतः यशस्वी ठरला. श्रमसंहिता हा कायदा पूर्णपणे मालकधार्जिणे असून त्याचा वापर कामगार विरोधी धोरणासाठी होणार असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर MSMRAचे राज्य सचिव मंडळ सदस्य संजय गलगले यांनी वैद्यकीय प्रतिनिधींच्या प्रमुख मागण्यांविषयी सविस्तर माहिती दिली आहे.
मी संजय गलगले, मी Maharashtra Sales and Medical Representative Association म्हणजेच MSMRA या संघटनेचा राज्य सचिव मंडळ सदस्य आहे. आज दिनांक 9 जुलै 2025 रोजी MSMRAने खरं तर CITU प्रणित FMRAI म्हणजे Federation of Medical and Sales Representative Association of India या अखिल भारतीय वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेच्या आवाहनानुसार महाराष्ट्रामध्ये आम्ही MSMRA म्हणजेच Maharashtra Sales and Medical Representative Association यांच्या मार्गदर्शनाने आणि पुढाकाराने सांगली युनिटमध्ये एक दिवसीय संप पुकारलेला आहे. हा संप प्रामुख्याने 11 वैद्यकीय प्रतिनिधींच्या मागण्यांसाठी पुकारण्यात आलेला आहे, ज्यामध्ये मुख्य मागणी ही आहे की श्रमसंहिता केंद्र सरकारने 20 सप्टेंबर 2020मध्ये ज्या पाशवी बहुमताच्या आधारावरती श्रमसंहिता पारित करून घेतलेल्या आहेत, त्या श्रमसंहिता एप्रिल 2025 नंतर देशभरात लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाविरोधात आणि या श्रमसंहिता पूर्णपणे मालकधार्जिणे असून या श्रमसंहितेचा वापर हा कामगार विरोधी धोरणांसाठी करण्यात येणार आहे. त्यामुळे या श्रमसंहितांना आमच्या संघटनेने पूर्णपणे विरोध दर्शवलेला आहे. प्रामुख्याने श्रमसंहितामध्ये जो अस्तित्वात असलेला Sales Promotion Employees Act Condition of Service 1976 हा वैद्यकीय प्रतिनिधींसाठी असणारा जो कायदा आहे तो कायदा पूर्णपणे संपुष्टात येणार आहे. त्यामुळं ज्या वैद्यकीय प्रतिनिधींच्या हक्काच्या आणि न्याय्य मागण्या त्या कायद्याच्या आधारे आम्हाला संमत करून घेण्यात येत होत्या किंवा आमचं काम सुकर होत होतं दैनंदिन जीवनातलं, ते काम हे मालकधार्जिणे आणि कॉर्पोरेटच्या नफ्यासाठी म्हणून पूर्णपणे त्यांच्यावरती एक अरिष्ट आणून त्या सर्वांना वेठबिगार करण्याचं जे काही तंत्र या केंद्र सरकारने अवलंबलेलं आहे, या तंत्राला विरोध म्हणून हा 9 जुलैचा आम्ही देशव्यापी संप पुकारलेला आहे. मुळात या श्रमसंहितामध्ये फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट ही तरतूद जी केंद्र सरकारने केलेली आहे, खरं तर औषध उद्योग किंवा औषध आधारित सेवा उद्योग हे संपूर्णपणे कायमस्वरूपी आणि अत्यावश्यक सेवेमध्ये मोडणारा उद्योग असला तरीसुद्धा यामध्ये फिक्स्ड टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे हंगामी काम किंवा तात्पुरत्या स्वरूपाचे काम जे तरतूद या संहितेमध्ये करण्यात आलेले आहे, त्यामुळे या वैद्यकीय प्रतिनिधींवरती संपूर्णपणे वेठबिगारीचं एक अरिष्ट येणार आहे. त्यामुळं या संहितेला आम्ही पूर्णपणे विरोध करत आहोत. यासोबतच अनेक मागण्या आम्ही केंद्र सरकारकडे केलेल्या आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने वैद्यकीय प्रतिनिधींसाठी वैधानिक कामकाजाचे नियम, जसे की त्यांच्या कामाचे तास, त्यांच्या कामाचे स्वरूप, या सर्व गोष्टींना एक संवैधानिक स्थितीमध्ये नियमावली तयार करण्यात यावी, यासाठीची मागणीसुद्धा आम्ही केंद्र सरकारकडे केलेली आहे. त्याबरोबरच वैद्यकीय प्रतिनिधींसाठी किमान वेतन 26,000 रुपये आणि जे पेन्शनर आहेत त्यांच्यासाठी 10,000 रुपये किमान पेन्शन ही सुद्धा प्रमुख मागणी आम्ही आजच्या संपाच्या निवेदनामध्ये मागण्यात आलेली आहे. या काही केंद्र सरकार आणि राज्य सरकारांच्या मागण्यांसोबतच आम्ही मालक वर्गांकडे सुद्धा काही मागण्या केलेल्या आहेत, ज्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की या वैद्यकीय प्रतिनिधींना ज्या सर्व्हिलन्सचा सामना करावा लागतो, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने प्रत्येक व्यक्तीला गोपनीयतेचा मूलभूत अधिकार दिलेला असताना सुद्धा या सर्व कंपन्या सर्व्हिलन्स आणि ट्रॅकिंगच्या आधारे वैद्यकीय प्रतिनिधींच्या गोपनीयतेच्या अधिकाराचे हनन करू पाहत आहेत. त्यामुळं ही जे गोपनीयतेचा अधिकार आहे हा अधिकार अबाधित राहावा आणि या वैद्यकीय प्रतिनिधींचं जे काही सर्व्हिलन्स आणि ट्रॅकिंग अनधिकृतरित्या कंपन्यांद्वारे करण्यात येत आहे, हे सर्व्हिलन्स आणि ट्रॅकिंगसुद्धा कंपन्यांनी बंद करावं, ही सुद्धा प्रमुख मागणी आम्ही आजच्या या संपामध्ये मागण्यात आलेली आहे. त्यासोबतच सेल्स प्रेशरच्या नावाखाली वैद्यकीय प्रतिनिधींचं होणारं शोषण, त्यांना करण्यात येणारे ट्रान्सफर, टर्मिनेट, त्यांचं जे करण्यात येणार आहे ते ह्युमिलेशन, हे सुद्धा आपल्या मालकवर्गाने आणि या फार्मा उद्योगांनी स्वतःच्या नफाखोरीसाठी जे चालवलेले आहे ते बंद करावं, हे सुद्धा मागणी आम्ही आजच्या या संपाद्वारे करण्यात आलेली आहे. या संपाच्या पार्श्वभूमीवर आम्ही आज सांगू इच्छितो की आज संयुक्त कृती कामगार समिती, ज्यामध्ये इतर सर्व कामगार संघटना होत्या. त्या सर्वांनी मिळून आम्ही स्टेशन चौक सांगली ते जिल्हा परिषद कार्यालय इथंपर्यंत एक रॅली आयोजित करण्यात आली होती. ते रॅली संपवून त्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी सांगली यांचेमार्फत आपले भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना एक निवेदन देणार आहोत, ज्यामध्ये या संपूर्ण 11 मागण्या नमूद केलेल्या आहेत. त्यासोबतच या केंद्र सरकारला या श्रमसंहिता पाठीमागं घेण्यासाठी पूर्णपणे आम्ही येत्या दिवसात तीव्र आंदोलने किंवा निदर्शने, संप या मार्गातून आमची संघटनेच्या पुढाकाराने संपूर्णपणे पाठपुरावा करणारच आहोत. या संपाच्या वेळी आमचे राज्य FMRAचे सेक्रेटरी किंवा FMRA working committee member comrade Kishor Kedari, त्यासोबत state working committee member Shivraj Jamdar, आमचे युनिट सेक्रेटरी कॉम्रेड हेमचंद्र पाटील, खजिनदार हरीश भंडारे, यासोबतच आमच्या सांगली युनिटचे सर्व वर्किंग कमिटी मेंबर्स जे काही कार्यकारिणी सदस्य आहेत या सर्वांच्या पुढाकाराने आजचा सांगलीमधला संप हा 100% यशस्वी झाला असे मी जाहीर करतो.
Janahit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.